स्टॉप ॲन्ड सर्च, तीन दुचाकींसह आरोपी अटकेत. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कामगिरी. स्टॉप ॲन्ड सर्च कारवाई दरम्यान चोरीच्या तीन दुचाकी वाहनांसह एका आरोपीस नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. बावीस फेब्रुवारीला दुपारी अडीच वाजेच्या दरम्यान नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत अस्वले कॉम्प्लेक्स, सामनगाव रोड, नाशिक रोड या ठिकाणी ॲक्टिवा गाडी चोरी झाल्याबाबत श्रीमती भारती नरेश नागेले, राहणार सामनगाव रोड, नाशिक रोड यांच्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अठ्ठावीस फेब्रुवारीला सायंकाळी चार ते पाच वाजेच्या दरम्यान नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार हे एकलहरा रोड भाजीपाला मार्केट या ठिकाणी स्टॉप ॲन्ड सर्च कारवाई करत असताना एक संशयित इसम हा पोलिसांना बघताच यू टर्न मारून भाजीपाला मार्केटमध्ये संशयितरित्या निघून गेल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर सदर इसमाचा मार्केटमध्ये जाऊन त्याचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विष्णू गोसावी आणि पथक यांना सदर संशयित इसम मिळून आला. त्याच्या ताब्यात मिळून आलेली मोटारसायकलबाबत विचारपूस केली असता त्यानं सदरची गाडी ही अस्वले कॉम्प्लेक्स, सामनगाव रोड, नाशिक रोड येथून चोरी केल्याची कबुली दिली. तसेच त्याने तपासात अजून दोन मोटारसायकल काढून दिल्यानं नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी तपासात एकूण तीन चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. गुन्ह्याच्या पुढील तपास विष्णू गोसावी हे करत आहेत. पोलिसांनी संशयित साजिद हसन शेख, वय वर्ष सत्तावीस, राहणार विठ्ठल मंदिराजवळ विहितगाव उपनगर यास अटक केली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे अविनाश देवरे, विष्णू गोसावी, महेंद्र जाधव, पोलीस शिपाई अरुण गाडेकर, पोलीस शिपाई संतोष पिंगळ, गोकुळ कासार, सागर आडणे, योगेश रानडे आदींनी पार पडली आहे.
माननीय पोलीस आयुक्त सो नाशिक शहर यांच्या संकल्पनेतून अ, नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत स्टॉप ॲन्ड सर्च कारवाई अ, सिन्नर फाटा येथे चालू असताना पोलीस हवालदार गोसावी यांनी एक ॲक्टिवा वाहन चालक यास थांबवले. सदर वाहन चालकाकडे गाडीच्या कागदपत्राबाबत व मालकी हक्काबाबत विचारपूस केल्या असता त्यांनी सुरुवातीला उडवडीचे उत्तर दिले. त्यानंतर गुन्हे शोध पथकातील अधिकारी अंमलदार यांनी त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता नमूद गाडी त्यांनी नाशिक अ, रोड पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केली असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्या आणखी दोन अ, चोरीच्या गाड्या मिळून आल्या. अशा एकूण तीन चोरीच्या गाड्या मिळून आल्या. सदरबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात तिन्ही गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली समजली. त्यानुसार अ, नमूद आरोपी यास अटक करून त्याच्याकडनं नमूद तिन्ही गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सो नाशिक शहर यांच्या अ, नाशिक शहर श्री संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त अ, मोनिका राऊत मॅडम, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त अ, नाशिक रोड विभाग अ, सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली गिरी अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे.